अश्विन महिन्यातील रमा एकादशीची सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत. प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी धर्मराजा युधिष्ठिराला सांगितलेली ही कथा आहे. भगवान श्रीकृष्ण सांगतात की ही कथा जर नुसती ऐकली, रमा एकादशीचं व्रत जर मनापासून केलं तर ब्रह्महत्येचं पातक सुद्धा नष्ट होतं, सर्व पापातून मुक्तता होते आणि विष्णू लोकामध्ये प्रवेश मिळतो. त्यासाठी मित्रांनो सुंदर अशी कथा ऐका, कारण ही जी कथा आहे प्रत्यक्षात भगवंताच्या मुखातून आलेली शब्द आहेत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. मित्रांनो ही कथा नक्की ऐका आणि शेवटी आम्हाला कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. एकदा धर्मराजा भगवान श्रीकृष्णांना म्हणाला, हे भगवंत, अश्विन महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशीचं नाव काय आहे, त्याचा विधी काय आहे आणि एकादशीचं व्रत केल्यानं काय फळ मिळतं, मला विस्तारपूर्वक सांगा. आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्ण म्हणाले की अश्विन महिन्यामध्ये कृष्ण पक्षात जी एकादशी येते तिचं नाव रमा आहे, सर्व पापांचा नाश करणारे आहे आणि याचं महात्म्य मी तुला आता सांगतो, फक्त ध्यानपूर्वक तू ऐक आणि हे व्रत कर. भगवंत सांगू लागले, प्राचीन काळामध्ये मुचकुंद नावाचा राजा होता. हा राजा फार पराक्रमी होता की या राजाची इंद्राबरोबर दोस्ती होती, इंद्रदेवाबरोबर. कारण प्रत्यक्ष इंद्रदेवाला हा राजा युद्धामध्ये मदत करत होता, एवढा पराक्रमी राजा. हा राजा धर्मात्मा होता आणि विष्णू भक्त होता, न्यायानं राज्य चालवत होता. आणि या राजाला फक्त एकच कन्या होती आणि तिचं नाव होतं चंद्रभागा. पुढं या राजानं चंद्रभागाचा विवाह केला आणि तो विवाह म्हणजे चंद्रसेन राजा होता पराक्रमी आणि त्याचा पुत्र शोभन या राजकुमाराबरोबर विवाह झाला. दिवसामागून दिवस निघून गेले आणि एकदा हा शोभन आपल्या सासरवाडीत आला. त्या सासरवाडीत आल्यानंतर दुसरा दिवस जो होता तो रमा एकादशीचा दिवस होता. शोभनची पत्नी म्हणजे चंद्रभागा, आणि चंद्रभागाच्या मनात विचार आले की माझे पती तर दुर्बल आहेत, एकादशीचं व्रत करूच शकत नाहीत, म्हणजे कधीच व्रत केलं नव्हतं या राजपुत्राने, आणि माझ्या पित्याची आज्ञा तर कठोर आहे. आता हा प्रश्न तिनं शोभनला सांगितला. शोभनला चिंता वाटू लागली की आपण हे व्रत करायचं कसं, कारण व्रतच कधी केलं नव्हतं त्यांनी, उपाशी कधी राहिलाच नव्हता. शोभन सांगू लागला की मला भूक सहन होत नाही. आपल्या पत्नीला म्हणला काहीतरी उपाय सांग. पत्नीनं त्या ठिकाणी सांगितलं की माझ्या वडिलांची आज्ञा फार कठोर आहे, या संपूर्ण राज्यामध्ये एकादशीच्या दिवशी कुणीही जेवण करत नाही, संपूर्ण राज्य हे एकादशीचं व्रत करतं. एवढंच नाही तर या राज्यातील पशुपक्षी सुद्धा पाणी सुद्धा ग्रहण करत नाही आणि अन्नही ग्रहण करत नाही. मग विचार करा केवढा मोठा आदेश राजाचा, मानणारी प्रजा पशुपक्षी सुद्धा आपल्या पतीला सांगू लागली तुम्हाला हे व्रत करावंच लागेल, आणि जर व्रत करायचं नसल, तुम्हाला जेवण करायचं असेल तर तुम्हाला हे राज्य सोडावं लागेल आणि राज्य सोडून दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन तुम्हाला जेवण करावं लागेल. रात्र झाली, शोभन आपल्या पत्नीला म्हणाला, ठीक आहे, मी हे व्रत उद्या करतो, जे काय व्हायचे ते होईल, माझा मृत्यू झाला तरी चालेल, परंतु मी व्रत करेल. आता दुसरा दिवस उजेडला, रमा एकादश चालू झाली आणि या शोभननं व्रत केलं. बघा, अगदी भक्तिभावानं हे व्रत केलं, श्रद्धेनं केलं. परंतु दिवसभर तो भुकेनं व्याकुळ झाला आणि तहानेने व्याकुळ झाला, परंतु दिवस काढला त्यानं. संध्याकाळी सूर्य मावळला, रात्र व्हायला लागली. आता रात्र सुद्धा जागरणानं काढायची होत्या, कारण हा राजा विष्णुभक्त होता. संध्याकाळी भजन कीर्तन होणार होतं आणि ही रात्र त्याला काढायची होती. जागरण करू ना. आणि शोभन भुकेनं व्याकुळ झाला अगदी, आणि भुकेनं त्याचा मृत्यू झाला बघा शोभन. आता मृत्यू झाल्यानंतर सगळं झालं त्याचं, सगळं केलं राजानं पुढे. परंतु ही राजाची जी मुलगी होती चंद्रभागा, ती आपल्या वडिलांच्या राज्यातच राहू लागली, ती परत गेली नाही बघा सासरी. पुढे नंतर रमा एकादशीच्या प्रभावानं या शोभनला मंदराचल पर्वतावर धनधान्ययुक्त तथा शत्रुरहित एक देवपूर प्राप्त झालं. बघा, एकादशीच्या व्रताची ताकद, देवपूर प्राप्त झालं या शोभनला. अहो, हे देवपूर सुवर्ण रत्नजडित होतं सगळं देवपूर. आणि एकदा मुचकुंद नगरमध्ये राहणारा सोम शर्मा नावाचा ब्राह्मण, हा ब्राह्मण फार तपश्चर्या करणारा होता, मंत्रशक्ती त्याच्याकडे होती, अनेक विद्या होत्या. आणि हा ब्राह्मण तीर्थयात्रा करतेवेळी या देवपुरात गेला आणि त्या ठिकाणी शोभनला त्यानं ओळखलं. आणि शोभनही त्या ब्राह्मणाच्या जवळ आला, प्रणाम केला आणि म्हणाला, हे ब्राह्मण देवता, राजा मुचकुंद आणि माझी पत्नी चंद्रभागा ठीक आहे ना? अहो, ब्राह्मण त्या ठिकाणी म्हणाला, हो सर्व ठीक आहे राज्यामध्ये, राजा बी ठीक आहेत, सासरे तुमचे ठीक आहेत सगळे म्हणजे, परंतु हे राजन, हे राज्य एवढं सुंदर कसं? मी असं राज्य कधी पाहिलंच नाही. त्यावेळी शोभन म्हणाला, हे सगळं रमा एकादशीच्या प्रभावानं मला मिळाले देवांच्याकडून, परंतु हे ब्राह्मण देवता, हे सगळं राज्य अस्थिर आहे, हे कुणालाही दिसत नाही. म्हणजे तुम्ही पुण्यवंत आहात, भाग्यवंत आहात, म्हणून तुम्ही इथपर्यंत येऊन पोहोचा. हे ब्राह्मण देवता, माझं एक काम करा, तुम्ही हा सगळा वृत्तांत मुचकुंद राजाची जी कन्या आहे, माझी पत्नी चंद्रभागा, हिला जाऊन तुम्ही सांगा. ही जर या ठिकाणी आली तर हे राज्य स्थिर होईल. आता हे ऐकून ब्राह्मण तिथून लगबगीनं निघाला आणि आपल्या नगरामध्ये येऊन पोचला आणि चंद्रभागाला हा वृत्तांत त्यांना येऊन सांगितलं या ब्राह्मणानं. चंद्रभागा हे सगळं वृत्तांत ऐकून आनंदित झाली आणि ती म्हणाली, हे ब्राह्मण देवता, आपण हे प्रत्यक्षात सगळं पाहिलं आहे का? का स्वप्नात तर पाहिलं नाही ना? त्यावेळेला तो ब्राह्मण म्हणाला, हे मुली, मी तुझ्या पतीला प्रत्यक्षात पाहिले, देवता समान नगर मी पाहिलं आहे. त्यावेळी चंद्रभागा म्हणाली, हे ब्राह्मण देवता, मला घेऊन चला, मला माझ्या पतीच्या दर्शनाची लालसा झालेली आहे. आणि हे सगळं ऐकून नंतर सोम शर्मा हा ब्राह्मण चंद्रभागाला घेऊन मंदराचल पर्वताच्या जवळ आला आणि या पर्वताच्या जवळ देवऋषींचा आश्रम होता. तो आश्रमात गेला आणि त्या ठिकाणी वामदेव ऋषी होती, अफाट ज्ञानी तपचर्या करणारे ऋषी होते की प्रत्यक्षात देवही भेटा येत होते या ठिकाणी. आणि या ऋषींना सगळा वृत्तांत सांगितला. ऋषी महाराजांनी सगळं ऐकलं आणि वेद मंत्रांच्या उच्चाराने चंद्रभागेचा अभिषेक राजाच्या मुलीचा आणि ऋषींच्या मंत्राच्या प्रभावाने एकादशीच्या व्रताच्या ताकदीने चंद्रभागाचं शरीर दिव्य झालं आणि ती दिव्य गतीला प्राप्त झाली. आणि याच्यानंतर प्रसन्नतेने ती आपल्या पतीजवळ जाऊन पोचली. आपल्या प्रिय पत्नीला पाहून शोभन अतिशय आनंदित झाला. चंद्रभागा त्या ठिकाणी म्हणाली, हे प्राणनाथ, माझे पुण्य तुम्ही ग्रहण करा. माझ्याकडे भरपूर पुण्य आहे, कारण माझ्या पित्याच्या घरी असताना, माझं वय वर्ष 8 असताना, म्हणजे 8 वर्षापासून मी अगदी विधीपूर्वक श्रद्धेपूर्वक भगवान विष्णूंचं नामस्मरण करून एकादशीचं व्रत केले आतापर्यंत. आणि हे सगळं पुण्य माझ्याकडे आहे आणि हे पुण्य तुम्ही जर ग्रहण केलं तर हे नगर स्थिर होईल आणि सर्व कर्मापासून मुक्तता होईल आणि प्रलयाच्या शेवटपर्यंत हे नगर राहील. असं म्हणल्याबरोबर या शोभनने सगळं पुण्य ग्रहण केलं आणि नंतर दोघेही पती पत्नी अगदी आनंदात या नगरात राहू लागले. तर मित्रांनो, विचार करा या व्रताची ताकद, रमा एकादशीच्या व्रताची. आणि सगळं रहस्यमय अशी माहिती सांगितल्यानंतर पुढे भगवान श्रीकृष्ण सांगतात की हे राजन, मी रमा एकादशीचं महात्म्य तुला सांगितलं आणि आता तुला शेवट सांगत आहे. हे जे व्रत आहे, मनापासून जर व्रत केलं तर ब्रह्महत्येचं पातक नष्ट होतं, भगवंत सांगतायत. आणि या व्रताचं महात्म्य ऐकणारा सुद्धा सर्व पापातून मुक्त होतो आणि विष्णू लोकामध्ये प्राप्त होतो. हे धर्मराजा युधिष्ठिरा, तू हे व्रत कर एकादशीचं, सगळ्या पापातून तुला मुक्ती मिळेल, असं प्रत्यक्षात भगवंतानं सांगितले. म्हणून मित्रांनो, हे रमा एकादशीचं व्रत अगदी मनानं करा आपण. आणि या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जप आपण करायचा. आपलं काम जरी असलं तरी काम करता करता हे जप करायचा, कारण सुंदर अशी एकादशीच्या व्रताची कथा प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णाने सांगितली. विश्वास ठेवा, सगळ्या संकटातून मुक्तता होईल. सुंदर अशी कथा आवडली ना तर आम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी एक कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.